नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. ग्रामपंचायत चांदूर येथील माळीपुरा चौक येथे सावित्रीबाई फुले सभागृह व संपत नगर येथे संत रोहिदास महाराज सभागृहाचे लोकार्पण भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या हस्ते संपन्न. अकोल्यातील ग्रामपंचायत चांदूर येथे अकोला पूर्वचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या विकास निधीतून माळीपुरा चौक येथे सावित्रीबाई फुले सभागृह व संपत नगर येथे संत रोहिदास महाराज सभागृह या दोन्ही सभागृहाचे लोकार्पण भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गावातील नागरिकांकडून आमदार रणधीरभाऊ सावरकर यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा जाहीर सत्कार सुद्धा करण्यात आला. या प्रसंगी जयंत म्हसने, महानगर अध्यक्ष भाजपा, मनीराम टाले, जिल्हाध्यक्ष भाजप, माधवराव मानकर, सरपंच वैभवजी माहोरे, उपसरपंच संजयजी कोरडे, शंकरराव वाकोडे, गणेश अंधारे, चांदूरचे बूथ प्रमुख दीपक इंगळे, दीपक तायडे, अतुल मालदार, किशन तायडे, उमेश वावकर, श्याम माहोरे, आशिष ढोमणे, राजेंद्र माहोरे, किशोर काकडे, हर्षल गोंडसवर, नारायण बोर्डे, शिवलाल इंगळे, धनंजय धबाले, किशोर बंड, रवींद्र टिकार, तंटामुक्ती अध्यक्ष पुंडलिकराव राखोंडे, हरिभाऊ डोंगरे, विनायक तायडे, प्रभाकर सातव, संजय राऊत, बाबूराव तायडे, मारुती अदाऊ, लक्ष्मण डोंगे, बाबूलाल चोपडे, शेख अलीमभाई व समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.